आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान. श्री खंडोबा आणि म्हाळसादेवी यांचे या प्रकारे का लावले जाते लग्न, चला जाणून घेऊयात. या यात्रेमध्ये 8 बैलगाडी मानकरी असतात. पहिल्या गाड्याचा मान असणारे कराडमधील मंगळवार पेठ येथील मानेभावकी यांचा प्रथम मान असतो. दरवर्षी या मानेभावकीतील प्रमुख लोक गाड्यासोबत यात्रेमध्ये उपस्थित असतात. यामध्ये श्री शिवाजी माने, श्री राजेंद्र वसंतराव माने, श्री लालासाहेब माने, श्री संजय माने, श्री नितीन माने, श्री अनिल माने, श्री ज्योतिराम माने, श्री महेश माने, श्री निवास माने तसेच भावकीतील तरुण मंडळी आणि त्यांचे मित्रमंडळ यांची उपस्थिती सुद्धा उल्लेखनीय असते. मानेभावकीतील श्री आशिष शिवाजीराव माने, सातारा जिल्हा कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट, सोशल मीडिया विभाग यांनी यात्रेनिमित्त मत व्यक्त केले. यावेळी मानेभावकीतील सर्व सदस्य आणि त्यांचे मित्रमंडळ उपस्थित होते. स्टार वन न्यूज वर्तमान, संपादक रोहन नाईक नवरे.
वंदे कवेत मंगलम शुभमंगल सावधान तदेव लग्नं सुदिनं तदेव तदेव विद्याबलं. आपली दागदागिने सांभाळा. आपली लहान मुले सांभाळा, दागदागिने सांभाळा.
आज 11 जानेवारी 2025. तर दरवर्षीप्रमाणे जानेवारी महिन्यात बाल खंडोबाची यात्रा असते, भरली जाते. यामध्ये प्रमुख मानकरी देवराज पाटील दादा यांच्या घराने प्लस त्या व्यतिरिक्त सातारा जिल्ह्यामधील 8 मानकरी आहेत. त्यामध्ये प्रमुख मानकरीमध्ये कराडचा करवडीचा आहे गाडा, पठाणींची पालखी आहे, शिवणीची गाडी आहेत. अशा प्रकारे जवळपास 8 ते 9 मानकरी आणि मानाच्या काट्या आणि गाड्या आहेत. दरवर्षीप्रमाणे यावेळेला पण जवळपास 4 ते 5 लाख भाविक जमलेले आहेत या पालयात्रेच्या निमित्ताने. दरवर्षीप्रमाणे आम्हालाही यावेळेलाही सातारा जिल्हा पोलीस प्रशासन, उंब्रज पोलीस प्रशासन तसेच पाल कमिटी पाली यांच्याकडून आम्हाला नेहमीच सहकार्य लाभते. आम्हाला कुठलेही या ठिकाणी कसलाही त्रास किंवा आमची अपघात होऊन देत नाही. त्याबद्दल आम्ही सातारा जिल्हा प्रशासनाचे संपूर्ण मानकऱ्यांकडून संपूर्ण आम्ही त्यांचे आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.